जानेवारी रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास एक गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये फिर्यादी होत्या फरजाना मोहम्मद फिरोज मसुरी यांची तक्रार अशी होती त्या बाजारामध्ये त्यांच्या दोन मुलींना घेऊन गेल्या होत्या आणि डीसीबी बँकेसमोर रस्ता क्रॉस करत असताना छोटी मुलगी होती सवय तीन वर्ष आणि लाखी मुलगी सवय तीन महिने यांना घेऊन परत येत असताना मोठी मुलगी रडायला लागली त्यामुळं दोन्ही मुलींना घेऊन रस्ता कसा क्रॉस करायचा एक बुरखाधारी महिला आली आणि त्याला म्हणाली की तुला रोड क्रॉस करणं आहे एक देतो असं म्हणून तिने त्या छोटी चोड़ चोड़ मुलगी जी होती ती महिन्याची त्या मुलीला घेतलं डिवायडर डिवायडर पर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर जी अनोळखी महिला होती ती महिला सोळा वाजता क्रॉस पर्यटन निघून गेली आणि रिक्षामध्ये बसून निघून गेली त्यांनी स्वतः शोध केली परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन टाळत जेव्हा तपास सुरू केला तेव्हा तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता बरोबर त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं होतं त्यावरून मग पहिल्यांदा की रिक्षा ट्रेस करण्यात आली रिक्षा ड्रायव्हरकडे चौकशी करण्यात आली रिक्षा ड्रायव्हरने सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा रेल्वे स्टेशनला सोडलेलं त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम फोटो तयार केल्या गेल्या काही ड्रायव्हरच्या दोन टीम तयार केल्या गेल्या या टीम मुंब्रा रेल्वे स्टेशनवरचं सीसीटीव्ही फुटेज पहिल्यांदा चेक करणं सुरू केलं त्यातून असं लक्षामध्ये आलं की एक धोरणाधारी महिला काहीतरी घेऊन बदलापूरच्या दिशेला जाती त्यामुळं मग मुंब्रापासून बल्हापूरपर्यंतचे सगळे रेल्वे स्टेशन चेक करण्यात आली एक महिला बदलापूरला उतरली असं दिसलं त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं लक्षात आलं की ही महिला ही नाही केवळ धोरका असल्यामुळं ते असा हे झाला होता त्यानंतर पुन्हा तपास मुजा घेऊन थांबला मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सी पुन्हा एकदा बारकेने निरीक्षण केलं त्यावेळी असं लक्षामध्ये आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर एक महिला त्यामध्ये मुळ एक बाळाला घेऊन येते त्या बाळाचा सॉक्स पायाचा पायाच्या पाया बाजूला दिसतोय एका माणसाला भेटते त्यांना अजून एक महिला येऊन भेटते आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या बाहेर आणि त्यानंतर एक ती महिला आणि तिच्याबरोबरचा माणूस इकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला निघतात त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळे रेल्वे स्टेशन चेक केली आणि रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्याचं नंतर निष्पन्न झालं की महिला आणि पुरुष आणि त्यानंतर पुढचा बाकी काही लागायला तयार नव्हतं परत तपास जी महिला मुंबईमध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला पूर्ण सी सी फुटेजेस पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं लक्ष्यामध्ये आलं की शादी महल हॉल रोडला विशानगरला ती महिला उतरलेली आहे परंतु त्या भागामध्ये अनेक बिल्डिंग आहेत आणि त्या सगळ्याच भागामध्ये काही सी सी टी व्ही कवेज नाही आहे पण तू गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोसेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं या महिलेचं नाव निघाडन नसरीनाथ शेख या नसरीना शेखनं चौकशी केली त्यावेळी तिने असं सांगितलं तिची बहीण आणि तिचा मेवणा ते दोघं मुलाला आले होते तिला सांगता आणि तिला त्यांनी आपल्याला बोलून घेतलं होतं हे सांगण्यासाठी की मग तुम्ही सरप्राईज दिखाणेवाली रेल्वे स्टेशन पे आज आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली तेव्हा तर सरप्राईज म्हणजे काय तरी तीन महिन्याचं बाळ दाखवलं ब्वाळ दाखवल्यानंतर घाईगाईने ही लोक निघली मग त्यानंतर बहिणा आणि मेमणा हे कुठे विचारल्यानंतर मग त्यानंतर असाल लक्षामध्ये आलं हे मुळचे याचे आहेत खिटरी जिल्हा अकोला त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खिटरी गावामध्ये आणि त्यानंतर ते लहान बाळ आणि त्याचबरोबर दोघेही नवरा बायको आरोपी यांना आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचा लहान बाळ हे आपण सुखरूपणे आणू शकलेलो आहे मुंब्रा पोलिसांनी ही अतिशय उत्तम कामगिरी दिलेली आहे मुंबई पोलिसांचं या निमित्तानं अभिनंदन अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली परंतु मूल होत नव्हतं आणि युट्यूबवर प्रत्येक असं करावं होतं म्हणजे आरोपी जे आहे असं पुढती सांगितलं होतं आणि युट्यूबवरून तिला असं केलं होतं की उमरा भागामध्ये म्हणे नवजात सोडून दिली जातात तुम्हाला असं त्यांना वाटलं पण बहिणीला देखील यावेळी न सांगता या प्रभागामुळे ती मुंब्रा लिहून गेली होती तिला असं काही सापडलं नव्हतं परंतु यावेळी तिला तो मिळाला आणि त्यानंतर होऊ शकतो सांगितलं पहिले मधल्या तुम्हाला

इसको छः दिन लग गए लेकिन ये दोनों दिनों काफी कॉम्प्लिकेटेड ये था छः दिन के अंदर हो गया बी एन एस सेक्शन वन थर्टी सेवन टू